Kalpana Patil कुकिंगमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे आगरी कोळी पद्धतीत मस्त अशी झणझणीत सुकट भुर्जी. फ्रेंड्स, मी सुकी मच्छी आणण्यासाठी मार्केटला गेले होते, म्हटलं तुम्हाला पण सुकी मच्छी दाखवून द्यावी. तुम्ही बघू शकता किती भरपूर प्रकारची अशी सुकी मच्छी मार्केटला आलेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा फ्रेंड्स, आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला असलेली बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि नातेवाईकांमध्ये शेअर पण करा फ्रेंड्स. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू. सर्वात अगोदर इथे आपण सुकट घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, सुकट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घ्या, तुमच्या फॅमिली मेंबरनुसार तुम्हाला पाहिजे तेवढी. आता आपण ही सुकट धुवून घेऊ. एका पाण्याने आपल्याला सुकट धुवून घ्यायची आहे, जास्त पण नाही धुवायची. सुकट धुतल्यानंतर आपण काढून घेतलेली आहे फ्रेंड्स. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला सुकट धुवून घ्यायची आहे. फोडणीसाठी आपण गॅस ऑन करून कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण तेल घालून घेऊ. तेल थोडंसं जास्त घालायचं फ्रेंड्स. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये दोन मोठे कांदे बारीक कट करून घेतलेले आहे, ते घालून घेऊ. कांदा थोडा जास्त घालायचा फ्रेंड्स, भुर्जी आहे त्यामुळे कांदा थोडा जास्तच लागतो. आता आपण कांदा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेऊ. जास्त पण कांदा आपल्याला परतवायचा नाही. ही सुकट भुर्जी फ्रेंड्स तांदळाच्या भाकरीसोबत किंवा ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत एक नंबर लागते, नक्की ट्राय करा. आता आपण हिरवी मिरची घालून घेऊ. इथे मी चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, तुम्हाला तिखट कमी जास्त आवडत असेल तसं. पाव चम्मच आपण हळद घालून घेऊ. मिक्स करून घेऊ व्यवस्थित. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, कांदा पण आपला हलकासा सोनेरी रंगावर परतलेला आहे. इथे मी एक चम्मच आलं लसूण पेस्ट घालत आहे फ्रेंड्स. तुम्ही आलं लसूण ठेचून पण घालू शकता. मिक्स करून घेऊ आपण आता छान, आणि आलं लसूण पेस्ट पण परतवून घेऊ कांद्यासोबत. एक मोठा टोमॅटो आपण बारीक कट करून घातलेला आहे. टोमॅटो पण आपण आता नरम होईपर्यंत परतवून घेऊ. फ्रेंड्स, ही सुकट भुर्जी एकदम झटपट तयार होते. तुम्हाला घाई असेल तर तुम्ही पटकन ही सुकट भुर्जी बनवू शकता. टोमॅटो आपला पन्नास टक्के नरम झालेला आहे. आता आपण त्यामध्ये आगरी कोळी मसाला घालून घेऊ अर्धा चम्मच. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता फ्रेंड्स, तुमचे घरगुती मसाले जे असतील ते. आणि आपण पाव चम्मच गरम मसाला घातलेला आहे. आगरी कोळी मसाल्यामध्ये सर्व मिक्स मसाले असतात फ्रेंड्स, त्यामुळे गरम मसाला मी थोडासाच घातलेला आहे. आता आपण सर्व साहित्य छान मिक्स करून घेऊ. टोमॅटो छान नरम होण्यासाठी आपण थोडंसं दोन तीन चम्मच पाणी घालून घेतलेलं आहे फ्रेंड्स. मिक्स करून घेऊ आपण आता.
तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, टोमॅटो आपला छान असा नरम झालेला आहे. सर्व साहित्य आपलं आता छान असं परतवून झालेलं आहे. त्यामध्ये आपण आता सुकट घालून घेऊ. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, सुकट पण आपण घालून घेतलेली आहे. सुकट छान अशी मोकळी मोकळी झालेली आहे धुतल्यामुळे. आता आपण चवीनुसार मीठ पण घालून घेऊ. आणि इथे मी थोडेसं तीन चार तुकडे कोकमाचे घालत आहे फ्रेंड्स. तुमच्याकडे असेल तर घालू शकता, नाहीतर मग स्किप पण करू शकता. कोकममुळे खूपच छान टेस्ट येते भुर्जीला. आणि आगरी कोळी पद्धतीमध्ये आपण भुर्जी बनवणार आहे, त्यामुळे कोकमाचा वापर तर होणारच, कारण आगरी कोळी पद्धतीमध्ये कुठलीही मच्छी असो कोकम नक्की वापरतातच. आता आपण झाकण ठेवून घेऊ फ्रेंड्स पाच ते सहा मिनिटासाठी. झाकण आपण काढून घेतलेले आहे फ्रेंड्स. आता इथे आपल्याला वरून भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे म्हणून मी नाही घातलेली, तुम्ही नक्की घाला. कोथिंबीरमुळे खूपच छान टेस्टी होते भुर्जी. इथे छान अशी आपली सुकट भुर्जी तयार झालेली आहे फ्रेंड्स. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला असलेली बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.